मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करून लोककल्याणकारी राज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज हे निःसंशय महान राजा होते. आपल्या जीवनात त्यांनी जे महान कार्य केले ते त्यांच्या अंगी असलेल्या महान आणि प्रेरणादायी गुणांमुळे. या व्हिडिओमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी असलेल्या या महान आणि प्रेरणादायी गुणांवर प्रकाश टाकणार आहे. तरी आपणास विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, Easy Learning Concepts या चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. शिवाजी महाराजांच्या अंगी असलेला एक गुण म्हणजे छोटी सुरुवात करणे. कोणत्याही कामाची सुरुवात ही छोटी असते. या छोट्या सुरुवातीतूनच मोठे काम जन्माला येते. शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या जीवनात छोट्या सुरुवातीनेच मोठमोठी कामे तडीस नेली होती. अगदी वयाच्या पंधराव्या वर्षीच त्यांनी आपल्या निवडक साथीदारांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यानंतर तोरणागड जिंकला. अशा छोट्या कामगिरींपासून त्यांनी अनेक मोठमोठ्या कामगिरींपर्यंत मजल मारली. यावरून कोणतेही काम छोटे नसते, तर छोटे काम म्हणजे मोठ्या कामाची सुरुवात मानून महाराज पुढे पुढे जिंकत राहिले. महाराजांचा दुसरा गुण म्हणजे शांततेने निर्णय घेणे. मित्रांनो, म्हणतात ना की सब्र का फल मिठा होता है, म्हणजेच शांततेने घेतलेल्या निर्णयाचा परिणाम सुद्धा चांगलाच असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ रोवताना अनेक लहान सहान गोष्टींचा विचार करून शांततेत निर्णय घेतल्याचे त्यांच्या जीवनाच्या इतिहासातून आपल्याला शिकायला मिळते. शांततेने घेतलेल्या निर्णयाचे फळ हे गोडच मिळते, ही शिकवण आपल्या सर्वांना त्यांनी त्यांच्या जीवनात घेतलेल्या निर्णयातून दिलेली आहे. महाराजांचा तिसरा गुण म्हणजे दीर्घकालीन विचार.
छत्रपती शिवाजी महाराज कोणतेही काम करण्याआधी किंवा एखाद्या मोहिमेआधी तसेच लढाईच्या प्रसंगी जिंकणे असो किंवा तह करणे असो, अशा वेळी एखाद्या कृतीमुळे दीर्घकालीन परिणाम काय होऊ शकतात याचा विचार करून वागत होते असे पाहायला मिळते. त्यामुळे एखाद्या कृतीचा दीर्घकालीन परिणाम काय होऊ शकतो हे प्रत्येकाने समजून घेऊन वागले पाहिजे. महाराजांच्या अंगी असलेला चौथा गुण म्हणजे योग्य सहकाऱ्यांची निवड. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात जे सवंगडी, मित्र आणि सरदार जोडले होते त्यांची महाराजांनी योग्य प्रकारे निवड केली होती. अगदी जीवाला जीव देणारे सहकारी मावळे त्यांनी आपल्यासोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले. त्यांच्या अष्टप्रधान मंडळातील सहकारी सुद्धा एकापेक्षा एक चाणाक्ष होते. कोणतेही काम ते तडीस नेत होते. हाच गुण आपल्या सर्वांना दैनंदिन जीवनात प्रेरणादायी व उपयुक्त ठरतो. महाराजांच्या अंगी असलेला पाचवा गुण म्हणजे वेळेचे नियोजन. संत कबीर म्हणतात, काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल भर में परलय होएगी, बहुरी करेगा कब. माणसाच्या जीवनात वेळ मर्यादित असते, त्यामुळे आजचे काम कधीही उद्यावर ढकलू नये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा आणि प्रेरणादायी गुण म्हणजे वेळेचे नियोजन, अर्थात टाइम मॅनेजमेंट. वेळेचे योग्य नियोजन करून अगदी ठराविक वेळेतच ठरवलेले काम पूर्ण करण्याचा शिवरायांच्या अंगी असलेला गुण आपणा सर्वांना प्रत्येक वेळी उपयुक्त ठरतो. महाराजांच्या अंगचा सहावा गुण म्हणजे दूरदृष्टी. दूरदृष्टी म्हणजे भविष्यात एखाद्या ठराविक प्रसंगी, ठराविक वेळी कुठला प्रसंग किंवा कुठली परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा अचूक अंदाज बांधणे आणि ही दूरदृष्टी चिंतनातून निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराजांकडे प्रचंड दूरदृष्टी होती, म्हणून त्यांनी सिंधुदुर्ग, खांदेरी, कुलाबा, सुवर्णदुर्ग आणि पद्मदुर्ग असे जलदुर्ग बांधले आणि नौदलाच्या उभारणीला महत्त्व दिले. नवीन भारतीय नौदलाची स्थापना केली आणि भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करण्यासाठी एक अतिशय मजबूत आरमार निर्माण केले. प्रत्येक कामामध्ये दूरदृष्टी ठेवली तर काम किती चांगले व यशस्वी होऊ शकते हे महाराजांच्या गुणावरून दिसून येते.
महाराजांच्या अंगचा सातवा गुण म्हणजे सांघिक काम. सांघिक काम करणे म्हणजे एकापेक्षा जास्त लोकांनी एकत्र येऊन एका समान ध्येयासाठी मिळून काम करणे. यालाच टीम वर्क असेही म्हणतात. यामध्ये सहकार्य, संवाद आणि समन्वय यांचा समावेश असतो. सांघिक कार्यामुळे ठरवलेले कार्य प्रभावी आणि कार्यक्षमतेने पूर्ण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या जीवनात सांघिक कार्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले. कोणत्याही लढाईला जाण्यापूर्वी त्यांनी कोणी कोणती बाजू सांभाळायची, कोणता सहकारी कशात तरबेज आहे हे ओळखून त्यांच्याकडून अनेक मोहिमा अतिशय सांघिक पद्धतीने तडीस नेल्या. आज आपल्या प्रत्येकाच्या जीवनात सुद्धा सांघिक कार्याची खूप गरज आहे. टीम वर्क केल्याशिवाय काही कामे निव्वळ अशक्य असतात. महाराजांच्या अंगचा आठवा गुण म्हणजे आत्मविश्वास. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी आपल्या सवंगड्यांना गोळा करून रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. एवढ्या बालपणी किती मोठा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये होता. आत्मविश्वास हा शिवरायांच्या अंगी असलेला एक अत्यंत महत्त्वाचा गुण होता. त्यांनी आपल्या जीवनात अनेक मोठमोठ्या प्रसंगांना धैर्याने आणि आत्मविश्वासाने तोंड दिले, परंतु आपल्या या आत्मविश्वासाला त्यांनी गर्वाची झालर कधीही चिकटू दिली नाही. शिवाजी महाराजांचा हा गुण आपल्या सर्वांना अत्यंत प्रेरणादायी असा आहे. महाराजांचा नववा गुण म्हणजे व्यवस्थापन. व्यवस्थापन म्हणजे एखाद्या विशिष्ट उद्दिष्टांसाठी त्याच्यासाठी आवश्यक कार्याचे नियोजन करणे, विशिष्ट नेतृत्व वापरून योग्य संघटन कौशल्याच्या माध्यमातून कार्यावर नियंत्रण ठेवून कार्य तडीस नेणे. कोणत्याही गोष्टीचे व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. एखादी मोहीम आखणे असो किंवा एखादे काम तडीस नेणे असो, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक मोहिमेचे व्यवस्थापन अगदी योग्य प्रकारे केल्याचे आपण इतिहासात वाचतो. महाराजांच्या अंगचा दहावा गुण म्हणजे नेतृत्व गुण. मित्रांनो, राजमाता जिजाऊ ह्याच शिवरायांच्या खऱ्या गुरु व त्यांच्या जीवनाच्या शिल्पकार होत्या. बालपणीच शिवरायांच्या मनात स्वराज्याची महत्वाकांक्षा जिजाऊंनी निर्माण केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये लहानपणापासूनच नेतृत्व गुण होता. त्यांच्या आईकडून त्यांनी नेतृत्व गुणाचे बाळकडू घेतले होते.
प्रत्येक गोष्ट करताना त्यांनी मोठ्या हिमतीने व नेतृत्वाने ती पुढे नेली. म्हणूनच त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. अशा या महान राजाला पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.